पुष्पक कृषी क्षेत्रामध्ये चांगलं नाव कमावलं असे श्री उद्धवरावजी फुटाणे आणि प्रवीण भाऊ कुंडलकर, पेठ मांगुरी, शेगाव. सर्वांच्या साक्षीनं हा अविस्मरणीय सोहळा. नगरपालिका, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत या निवडणुकीला आपल्याला समोर जायचं आहे. आपल्याला अमूल्य असं मार्गदर्शन आजच्या या
हो ना ताई, हो ना. हो हो, पण एखाद्या वेळेस चॅनल येतो.
सगळ्यांनी म्हणायचं आहे आणि देवेंद्रजी आलेले आहेत, आपण छान गीत त्यांच्याकडून ऐकून घेऊ. संकटों पर मात कर यह हमारा, से बल पर्वतों से तोड़ कर पर मात कर यह संकटों पर मात तो सूर्य चरण अंगद ने रखा है. संकल्प केला, त्याची भावना या ठिकाणी दिलेली आहे की एक पाय तिकडे लंकेमध्ये जाऊन अंगदने ठेवला होता आणि तो पाय हलवण्याचं आवाहन केलं होतं. तर तो पाय हलवू शकली नव्हती रावणाची सेना, इतकी ताकद अंगदच्या पायात होती. आणि आम्ही है ना, ज्याच्यात ताकद असेल त्यांनी आम्हाला गोंधळून टाका, हे या गीतामध्ये आहे. मृत्यू की पीकर सुधा हम चल पड़ेंगे ले दोबारा, संकटों पर मात कर यह. माता की जय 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 भवानी, जय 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 भवानी. देवेंद्र.
विदर्भाचे सुपुत्र, आपले लाडके नेते, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आगमन झालेलं आहे. त्यांचं स्वागत करण्याकरता अमरावती ग्रामीण भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सर्वांनी बसून घ्यायचं आहे. शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन सन्माननीय आपले नेते, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, विदर्भाचे सुपुत्र देवेंद्र फडणवीस साहेब करतील अशी त्यांना विनंती करतो. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय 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 भवानी. यानंतर सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं स्वागत पुष्पहार घालून अमरावती जिल्हा भारतीय जनता पार्टी ग्रामीणच्या वतीनं सगळे सामूहिक करतील त्यांना विनंती करतो. नेते देवेंद्र फडणवीस साहेब यांचं होत आहे.
वंदे वंदे. आज खरंच माझं महाधिवेशन घेऊन साजरं करता येतो. आपल्या भगिनी माजी खासदार नवी कुलकर्णी, निवेदिताताई दिगडे, प्रमोदजी कोरडे, सर्व पदाधिकारी, भावांनो आणि बहिणींनो, सर आणि तुम्हाला मुख्यमंत्री बनवणार हा पण संकल्प आमचा. आम्ही ठरवलंय, संकल्प केलेला आहे की प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन प्रत्येकाच्या बूथमध्ये कोणताही मतदार वर्षाचा असेल त्याला पूर्ण आतमध्ये घेतो. दुसरा संकल्प देवेंद्रजी आम्ही केलेला आहे की आमच्या आघाड्या आहे, महिला आघाडी आहे अनिता चिखले यांच्या नेतृत्वामध्ये, त्या सगळ्या महिला प्रत्येक गावामध्ये जातील, 50-50 महिलांच्या मिटिंगा घेतील आणि तुम्ही केलेली लाडली बहीण योजना त्यामध्ये त्या महिला येतात की नाही त्याची खात्री करून घेतील. तिसरा संकल्प केलेला आहे, महिला आघाडी आपण दिलेली लेक लाडकी योजना सुरू आहे की नाही, कोणत्या कोणत्या मुली पात्र होतात ते पाहणार. ज्या ज्या महिला भगिनींनी अर्ध्या तिकीटचा फायदा घेतला असेल तेही पाहणार. आणि ज्या मुली मेडिकल इंजिनिअरिंग मध्ये जाणार आहे त्या त्या मुलींना मोफत शिक्षण आपण देणार आहोत, त्यांचाही आम्ही सत्कार करणार आहोत. आम्ही संकल्प घेतलाय ओबीसीचा, की ओबीसीचा आरक्षणाला तुम्ही धक्का लागू दिला नाही. आणि दुर्दैव हे महाराष्ट्रामध्ये जातपात वाढवल्या गेली, जातपात वाढवल्या गेली. देवेंद्र फडणवीसांनी मराठ्यालाही आरक्षण दिलं, ओबीसीलाही धक्का लावला नाही. पण दुर्दैव हे आहे की फक्त काय गुन्हा देवेंद्र फडणवीसांचा की एकच, अरे ब्राह्मण आहे म्हणून कोणी शिव्या द्यावं. आता याच्या पुढे कोणताही तुम्ही आम्हाला थांबवायचा प्रयत्न केला तरी आम्ही थांबणार नाही. आणि त्याच्यामुळं कारण ओबीसीला तुम्ही बळ दिलं, तुम्ही मराठ्याला आरक्षण दिलं, तुम्ही SC STच्या योजना आणल्या, तुम्ही महिलांच्या योजना आणल्या, तुम्ही जलयुक्त शिवार आणलं, या विदर्भामध्ये सिंचन केलं. शेतकऱ्यासाठी आमचे किसान मोर्चावाले म्हणत होते 5,000 रुपये द्या, 5,000 रुपये प्रति हेक्टर दिलं. आणि म्हणून आम्ही संकल्प केला आहे की प्रत्येक मोर्चा 50-50 जणांच्याच मिटिंगा घेणार, मोठ्या मिटिंगा करणार नाही. कोणताही कार्यकर्ता, कोणताही आमदार, कोणताही खासदार, मी जाईन तर 50 जणांची मिटिंग करेन. आणि एका दिवसात 8 गावं आम्ही करणार, एका दिवसात 8 गावं करणार. हा संकल्प घेऊन आज इथून आम्ही जातोय. आपण जोपर्यंत काँग्रेसवाल्यांनी, मी आता हे तिसऱ्यांदा बोलून राहिलो आहे आजच्या सेशनमध्ये, तरी ऐकतात म्हणजे धन्यवाद आहे तुमचे. तर तिसऱ्यांदा बोलतोय की काँग्रेसवाल्यांनी, आता मी पूर्ण पाहतो देशात जात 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 हिंदूंना फक्त विघटित करायचं जातीमध्ये एवढंच काम ठेवलंय, एवढंच काम ठेवलंय. 1947च्या अगोदर हिंदू मुसलमानांना त्यांनी अलग अलग केलं. कोणताही लक्षभेद करण्यासाठी आम्ही तयार आहोत, एवढंच मी सांगतो. आपण आलात, कार्यकर्त्यांचा उत्साह खूप आहे आणि कार्यकर्त्यांचा उत्साह खूप आहे आणि आपला मानावं तेवढे आभार कमी आहे, कारण वाढदिवसाच्या दिवशी उपमुख्यमंत्री येतात. म्हणजे वयाने ते माझ्यापेक्षा लहान आहे, वयाने लहान आहे, बुद्धीने पदाने मोठे आहे, परंतु एवढं प्रेम जे आपण दिलेलं आहे आतापर्यंत मला माझ्या कुटुंबाला, वसुबाई तिथे आलेली आहे, संगीता पण इथे आलेली आहे, संगीता शिंदे, माधुरी मेटांगे ठाण्यावरून आलेली आहे. आणि एवढं प्रेम आपण दिलं, मला दिलं, माझ्या कार्यकर्त्यांना दिलं, अमरावतीला दिलं, या ऋणातून आम्ही कधीच मुक्त होणार नाही, आम्हाला माहित आहे. आणि म्हणून आपण आलात, आपलं मनपूर्वक स्वागत करतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय भारत.
फडणवीस साहेबांना.
सन्मान प्रतिमा देतील. त्याचबरोबर कृषी स्टेजवर कोणी थांबू नये, सर्वांनी सहकार्य करावं. अमरावती लोकसभेच्या माजी खासदार सर नवनीतजी राणा यांना विनंती करतो, त्यांनी आपलं मार्गदर्शन करावं.
डिस्ट्रिक्ट नाही, पूर्ण महाराष्ट्र नाही, पूर्ण देशाचे लाडके आमचे मनातले मुख्यमंत्री नेहमी आमचे आणि जर कोणी असन हे मोजकी आहे, पण सगळ्यात महत्वाचा अंग जर भारतीय जनता पार्टीचा, जेव्हा भारतीय जनता पार्टीची जेव्हा सुरुवात होती तेव्हा स्वतःचे डब्बे हातात घेऊन कार्य करणारे बरेचसे लोक या खाली, पण 5 वर्ष जेव्हा खासदार होती या पक्षाला तेवढेच डेडिकेटेडली मी खासदार म्हणून इमानदारीने काम केलं. रवीजी युवा आणि याच्या पुढे सुद्धा जिंदगी में क्या मिला है तो विरासत में सिर्फ मेहनत और खूप महाराष्ट्रामध्ये खासदार आपण दिलं असतं, पण आपल्या मनात कुठे ना कुठे जेव्हा उमेदवारी देण्या, अरे ना जिसके आगे कुछ है ना जिसके पीछे कुछ है, पीढ़ी को कोई देके जाने वाला नहीं. एक निष्ठा से काम अगर कोई करता है, हिंदुस्थानची माती डोक्यावर लावून आम्ही दिवस रात्र काम करतो, त्या हिंदुस्थानासाठी आम्ही जगतो. हे काँग्रेसचे राहुल गांधी म्हणतात सगळ्यांची आहे. मग दादांनी कोणता उमेदवार दिला, कसा दिला, महायुतीचा कोणता कॅन्डिडेट आपल्या समोर आहे, सगळ्यांनी काम केलं पाहिजे. जेव्हा पक्षाकडे 2 खासदार 2 आमदार इथून सुरुवात केली आणि आज इथपर्यंत तुम्ही पोहोचवला आहे, त्यासाठी वीज बिल माफ करून सगळ्यात मोठी मदत ज्यांना जर कोणी केली असेल ते भारतीय जनता पार्टीनी आणि महायुतीची सरकार या महाराष्ट्रामध्ये त्यांनी केली आहे. त्यामुळे बरेचसे लोकांचा पराभव या देशामध्ये झाला जो इमानदारीने या देशाकरिता काम करत होता. त्यांना माझं एवढंच सांगणं आहे, 90 वर आला, समोरचा नापास झालेला विद्यार्थी तिसऱ्यांदा तो चांगल्या पद्धतीने उत्साह करत आहे, तर मग जनता पार्टीचा मग मोर्शी असतो. आपला या मतदारसंघातला कोणताही विधानसभा और में नहीं है.
सिर्फ अपने रक्त कशा म्हणतो, रक्त आदेश राहील, त्या आदेशाकरिता आपण सगळ्यांनी जीवाच्या रान करू. फक्त 2 महिने त्या मतदानामुळे मी आज इथपर्यंत पोहोचलेली आहे. बोंडे साहेबांनी म्हटलं की एवढा मजबूत उमेदवार पडण्याचं दुःख कायला म्हणते, तर देवेंद्रजी एकटे आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये एकच असा व्यक्ती आहे ज्याला घेरण्याचा प्रयत्न बाकी नाता हा अमरावती जिल्ह्याशी काही नवीन नाही आहे. त्यांचा नाता खूप जुना आहे आणि म्हणून आपण सगळ्यांनी शपथ घेतल्या पाहिजे. को देखकर हमारे जिंदगी में जितने 5 साल गेल्या 5 वर्ष मी ॲज ए खासदार जेव्हा मी पूर्ण काम केलं, आज हे सगळे बेईमान मिळून कोणी आंदोलन करण्याचे मागे आहे तर कोणाचं नाव खराब करायचं तर देवेंद्र दादाचं करण्याचं काम तुमच्या आणि आमच्यासारखे कार्यकर्त्यांचं आहे, ज्यांनी गावामध्ये येऊन, सोशल मीडियामध्ये येऊन, बाहेर उभे राहून कब नहीं छोड़ेंगे और मेरी अमरावती को पीछे भी नहीं रहने देंगे. लड़ने वाले हैं, भारतीय जनता पार्टी नहीं है. ऐसे कई आंधियों को निपटा के आगे बढ़ने की ताकत हम लोग रखते हैं. बस आपल्या सगळ्यांना मी विनंती करायला आली, शेतकऱ्यांची जनता पार्टी आणि त्याच्यासोबत आमचे देवेंद्र फडणवीसजी मध्ये ती ताकद आहे, तर म्हणून आपल्याला विनंती करीन, ही लढाई त्यांची नाही, तुमची आणि आमच्या विचाराची आहे. त्या लढाई आपल्याला.
श्री अरविंदजी तट्टे, राहुल उभाळे, सर्वांनी लवकरात लवकर घ्यायचं आहे, कारण आपल्या सर्वांना उत्सुकता आहे त्या स्वीकार करावा. मयूर श्रीरामजी गावंडे बांधवांचा आणि आपला एक सुपुत्र मयूर श्रीरामजी गावंडे. यानंतर आपल्या विदर्भाचे सुपुत्र, आपले नेते आणि महाराष्ट्राची तुफानी.
की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी. खासदार या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेल्या आपल्या अमरावतीच्या संकेती प्रतापदादा अडसड, निवेदिताताई चौधरी, रमेशजी बुंदिले, वसुधाताई बोंडे, प्रभुदास भिलावेकर, ज्योतिताई माने, विलासजी कवेटकर, संगीताताई शिंदे, रेखाताई मावसकर, कोणाचं नाव सुटलं असेल. परवाच्या इलेक्शनमध्ये काय झालं याचा आढावा घेतला आणि उद्याच्या इलेक्शनमध्ये काय वाटचाल, कारण आपल्यापैकी कोणालाही असं वाटलं नव्हतं.
याची खंत देखील आपल्या सगळ्यांना आहे. रोज खोटं बोललं की थोडं थोडं जो काही फेक नरेटिव्ह तयार केला महायुती आणि महाविकास आघाडी यांच्या अशा प्रकारची अवस्था आपल्याला पाहायला मिळाली. आणि हे सगळं होत हळूहळू पसरत गेलं. आपल्याला असं वाटलं 14लाही हेच बोलले होते, 19ला हेच बोलले होते. काही तथाकथित बाजारू विचारक हे यांनी एकत्रित केले आणि मग त्यांनी खाली जाऊन सांगणं चालू केलं. सर्वोच्च न्यायालयाने सांगितलंय की राज्यघटनेचा मूळ गाभा बदलण्याचा अधिकार कोणालाच नाही आहे, पण तरी देखील हे रोज खोटं बोलायचे. आणि पहिल्या टप्प्यामध्ये 50 वर्षाकरता आरक्षण दिलं होतं, ते आरक्षण 50 वर्षानंतर संपलं. त्यावेळी अटल बिहारी वाजपेयीजींचं सरकार होतं, जे बाबासाहेबांचं आरक्षण या. आणि दुसरीकडे आपण सगळ्यांनी बघितलं, यावेळी खूप मोठ्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. ज्या प्रकारचं दृश्य आपण अमरावतीमध्ये बघितलेलं आहे ना, हे जर दृश्य अशा प्रकारे आपण सहन करत राहिलो, हिंदू समाज दुर्बल झाला, निर्बल झाला, त्या त्यावेळी या देशाला पारतंत्र्यामध्ये जावं लागलं, गुलामीमध्ये जावं लागलं. देशामध्ये विभाजनाचं बीजारोपण करणार असेल आणि आम्ही जर जागे होणार नाही तर मला असं वाटतं की आम्हाला एकमेकांशी पटत नाही, पण हिंदुत्व सांगितलं ते हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचंच आहे. लांगूल चालन चालणार नाही. लांगूल चालन मी विनंती करण्याकरता आलो आहे. असं आहे की आता हे म्हणतात इलेक्शन पुरतं आहे, इलेक्शन, आणि मग तुमचे राहुल गांधी खटाखट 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 जे देणार होते ते त्या झाडाला लागणार होते. आणि काळजी करू नका, ज्यांचे फॉर्म उशिरा येतील त्यांना अनेक वेळा महिला सांगायला लागल्या नवऱ्याला की तुम्ही घरी बसा, मुलगी जर त्या ठिकाणी जन्माला आली तर त्या मुलीच्या मधल्या ज्या महिला आहेत यांना जर मानव संसाधनामध्ये परिवर्तित केलं तर देश दुप्पट वेगानं पुढे जातो आणि त्यामुळे मोठा फायदा आज आमच्या मुलींना शिक्षणामध्ये त्या ठिकाणी होणार आहे. हे वारंवार नरेटिव्ह द्यायचे की तुम्ही हे लोकांच्या लक्षात राहत नाही आणि म्हणून आपण निर्णय केला की ठीक आहे, शेवटी आमच्या महिलांना आपल्या घरचं बजेट 900 रुपये मिळायचे तेही 1500 रुपये करण्याचा निर्णय आज आपण या ठिकाणी घेतला. आणि मग नुसत्या लाडक्या बहिणींकरता नाही असेल, त्यानुसार जर कोणी नोकरी दिली तर 10,000 रुपये महिन्यापर्यंतचा त्याचा पगार, जेव्हा त्याचं प्रोबेशन पूर्ण होईल, त्यांनी चांगलं काम केलं असेल तर त्याला ते तिथेच ठेवतील.
समजा त्यांच्याकडे जागा नसेल, ती आपण या ठिकाणी सुरू केली. आज खरं म्हणजे आपल्या शेतकऱ्यांकरता आपण शेतकरी सन्मान योजना, मोदीजी पीक विमा योजनेचा फायदा घेतला आणि 1 कोटी 20 लाख पेक्षा जास्त शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यामध्ये पैसे मिळाले. आणि सोयाबीन करता देखील आपण त्या ठिकाणी 5,000 रुपये मागच्या काळात भाव कमी झाले, शेतकऱ्यांचं नुकसान झालं. आता आम्ही निर्णय बदलला, आम्ही म्हणलं नाही एक्सपोर्ट नाही, शेतकऱ्यांना आम्ही देणार, ज्याची बाग आहे, ज्याची झाडं आहे त्याला आम्ही देणार. मध्ये विशेषतः समृद्धी महामार्गासारखा एक महामार्ग आपण तयार केला, विदर्भाचं चित्र बदलत आहे. आमच्या हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाला विद्यापीठामध्ये, क्रीडा विद्यापीठामध्ये परिवर्तित करण्याचा विषय असेल, अनेक गोष्टी सांगता येतील. हे 7 वर्ष अशी आहेत की ज्या 7 वर्षामध्ये सरकारच्या अजेंड्यावर 2019 साली त्याला मान्यता दिली होती, मध्ये सरकार नव्हतं. तेलंगणाला वाहून जाणारं पाणी जवळपास 62 TMC पाणी नदी जोड प्रकल्पाच्या माध्यमातून प्रकल्पाने येणार आहे. 80,000 कोटी रुपयाचा प्रकल्प आहे. मी ज्यावेळी ह्या प्रकल्पाच्या संदर्भातली संकल्पना महामार्ग आपण, मी तुम्हाला दाव्याने सांगतो की वैनगंगा नळगंगा सारखा प्रकल्प करू शकलो. आज पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना मैदानात उतरा पाठीशी आहे आणि म्हणून एकदा ताकदीने मैदानात उतरावं लागेल. या खोट्या लोकांना त्यांची जागा 60-65 वर्षात तुम्ही राज्यावर असताना तुम्हाला शेतकरी का आठवला नाही, तुम्हाला स्कॅम करणं, यांना सत्ता तुमच्या भल्याकरता, आमच्या भल्याकरता, सामान्य माणसाच्या भल्याकरता नको आहे. यांना सत्ता ही केवळ राबो की वर्धा जिल्हा असो, सगळ्या जागा आपण जिंकू शकतो अशा प्रकारची अवस्था आज आहे. केवळ तुमच्या मनामध्ये जिंकण्यात उतरा. आणि मी खरं म्हणजे आपल्याला एक गोष्ट अजून सांगतो, जे सकाळपासून संध्याकाळ म्हणजे ज्याची गाडी फुल स्पीड मध्ये तुमचं सरकार आणून दाखवेल हा विश्वास तुम्हाला देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद.